की जय. आपण स्वामींना पहिलं नमन करू आणि मग महाराजांच्या उपासनेकडे वळू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. shreeswamisamarth maharaj की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज akkalkot निवासी आमच्या घरी निवासी जगद्गुरु shreeswamisamarth maharaj की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू हा महाराजांना आपण दिलेली हाक आणि महाराजांनी ती प्रेमाने स्वीकारली. हे कसं कळणार? ते फक्त डोळे मिटलं की कळतं की महाराजांनी आपली हाक स्वीकारली. हे कधी कळतं माहिती का? जेव्हा तुमची डोळे मिटण्याची तळमळ जास्त असते तेव्हा ते कळू शकतं. आणि बरेच जण असं म्हणतात, मगाशी काकाही एक मला म्हणले की महाराज तुमच्याशी बोलतात. महाराज सगळ्यांशी बोलतात, महाराज सगळ्यांना सगळं सांगतात, फक्त आपलं लक्ष नसतं. कारण आपण तितक्या तळमळीने त्यांच्याकडे बघत नाही, त्यांचं सांगणं ऐकत नाही आणि आपल्या डोक्यात वेगळंच काहीतरी चालू असतं, तेच खरं आहे असं गृहीत धरून चालतो. पण महाराज क्षणोक्षणी प्रत्येक वाटेवर तुम्हाला एक ना एक हिंट देतात आणि तीच तुमच्या आयुष्याची वाटचाल असते पुढे सरकायची. आणि त्याच्याकरता काय करायचंय तर त्याच्याकरता अनेक उपासना आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपासना आहेत. आज मी अशा उपासना सांगेन की कदाचित या उपासना तुम्ही कधी ऐकल्याच नाही आहात. तुम्हाला सगळ्यांना माहिती उपासना म्हणजे काय? तर आत्ता मगाशी आपण जसं महाराजांचं नामस्मरण केलं, माळ केली, ती महाराजांची एक उपासना. आणि नामस्मरण करणं ही गुरुपर्यंत जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणून श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण. जिथे असू तिथे आपण म्हणू शकतो, ज्या ठिकाणी असू तिथे आपण म्हणू शकतो. सध्या काउंटिंग मशीन आलंय, पण जर खरंच महाराजांना हाक मारायची असेल तर काउंटिंग मशीन नाही, तर श्री स्वामी समर्थ ही माळ हातात असली पाहिजे. 108 वेळा फिरलेले ते मणी हे आयुष्य बदलतात, कारण आपल्या महाराजांच्या हातात आहे तो मणी. आणि मणी म्हणजे महाराजांच्या हातातलं असं ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड आहे त्यांच्या हातात, ते जे फिरवतात. आणि माझी खात्री आहे महाराज जे फिरवतात ते आपल्या हितासाठी फिरवतात, आपल्या चांगल्यासाठी फिरवतात. आणि आपण महाराजांना म्हणतो ते प्रत्येक फिरणारा मणी ही तुमची शक्ती मला देतोय. ही आहे एक प्रकारची उपासना. हा विचारच तुम्ही कधी केला नसेल जेव्हा तुम्ही माळ करता.
महाराजांच्या हातातला मणी घेण्याची आपल्याला ताकद नाही, पण त्यांच्या मणीकडे बघून, ब्रह्मांडाकडे बघून, स्वामी मलाही तुमच्यामध्ये विलीन करण्यासाठी मी माळ करतोय, ही आहे उपासनेची पद्धत. ती जर आपण अवलंबली तर आपल्याला आणखीन सोपं जाईल, महाराजांपर्यंत अजून आपण आणखीन प्रेमाने आणि लवकर जवळ जाऊ. त्याहूनही उपासनेची आणखीन थोडीशी वेगळी पद्धत जी तुम्ही नेहमी सगळे ऐकता आणि तुम्हाला असं वाटतं की ते मला करता आलं पाहिजे, ती म्हणजे पोथी वाचन. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, वाटतं की मला गुरुचरित्र माझं पारायण झालं पाहिजे, माझं गुरुलीलामृताचं पारायण झालं पाहिजे. आणि जेव्हा तो पोथी आपण बघतो तेव्हा पायाखालची जमीन गेलेली असते. 7000 ओव्या 8 दिवस म्हणायच्या, 7 दिवस त्याचं पारायण करायचं, जवळजवळ 700 ओव्या रोज म्हणायच्या, वाचायच्या. समजतात किती हा वेगळा मुद्दा आहे, कारण तेवढी इन्व्हॉल्वमेंट आपली त्या वाचनात न होता काउंटिंगमध्ये होत असते, किती ओव्या आपण रोज वाचतो त्याच्यामध्ये. पण महाराज असं म्हणतात की जो माझं प्रेमाने सुद्धा माझ्या लीला, माझं सांगणं प्रेमाने जरी बोट लावून फिरवून ते वाचलं तरी त्याची उपासना महाराज मान्य करतात. त्यामुळे जर जमलं तर आता महाराजांचा प्रगट दिन जवळ आलाय, तर गुरुलीलामृत ही अत्यंत सुंदर पोथी जी आपण वाचू शकतो. ज्यांना 7 दिवसात वाचणं शक्य आहे त्यांनी ती 100% वाचा. फक्त उठायचे 2:30 वाजता, पोथी वाचायला बसायचे 3 वाजता, आणि जोपर्यंत त्या ओव्या कंप्लीट होत नाही तोपर्यंत उठायचं नाही, पाणी प्यायचं नाही, खायचा प्रश्नच येत नाही. हे सगळं आपल्याला करायचं आहे. चटईवर खाली झोपायचं आहे, उजवा कान उघडा ठेवायचा आहे आणि अंगावरती फक्त एक कॉटनचं पांढरा वस्त्र अंगावर घ्यायचंय. अनेक लोक त्या उपासनेमध्ये चपला घालत नाहीत पायामध्ये, आणि एक भुक्त राहायचंय म्हणजे एकच पदार्थ खायचाय. संध्याकाळी तुम्ही सांजा खाल्लात तर 8-7 दिवस सांजाच खायचाय, बाकीचं काय खायचं नाही. जर एखाद्याला प्रबलतेने उपासना करायची असेल तर. नाही तर आजकाल काय आपलं डायबिटीज, बीपी आजार पण थोडंफार असतं, तर आपल्याला भीती वाटते सगळं करताना की माझ्या गोळ्या असतात, काय असतात. महाराजांनी कठोर राहा असं सांगितलं नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी पोळी भाजी खाऊन सुद्धा ही उपासना आपल्याला करता येऊ शकते. एवढा वेळ सातत्याने माणसं बसू शकत नाहीत, 3-3 4-4 तास एका जागेवर बसावं लागतं. हे जर शक्य झालं नाही तर जसं आपण श्री स्वामी समर्थ सप्तशतीचं वाचन करतोय ती पोथी तुम्ही 100% वाचू शकता. तीही एक प्रकारची उपासनाच आहे आणि ती सगळ्यात चांगल्या पद्धतीची उपासना आहे. तर तुम्ही सोप्यातलं सोपं, महाराजांनी सांगितलं नाही की तुम्ही कठीण काहीतरी करा तर मी तुझे प्रश्न सोडवीन. महाराज फक्त इतकंच म्हणतायत की माझा हात सोडू नकोस, तुझे प्रश्न मी सोडवीन. कारण तो हात नाही धरला तर मग जाणार कुठे तुम्ही लोक. म्हणून महाराज आपला हात घट्ट धरायचा प्रयत्न करतात आणि जेव्हा ते परीक्षा बघतात तुमचाच हात त्यांच्या हातातनं निसटतो.
आणि मग तुम्हाला भीती वाटायला लागते, माझं महाराज माझं खरंच काही करतील का? त्यावेळेस मगाशी आपण जी उपासना केली ती उपासना करणं नितांत गरजेचं आहे. उजवा हात अशा पद्धतीने आणि डावा हात आपल्या हृदयावर. हृदय मेन सगळं कारभार इकडनं चाललाय, इथं काही नाहीये. समोरचा जे भरवतो तो इथं जातं, पण इथनं जो काम करतो त्याचं सगळं काम सक्सेस होतं. आणि महाराज इथं बसले पाहिजेत, इथे नाही. महाराज हृदयात असले पाहिजेत, ते मनात असले पाहिजेत, ते आपल्या अंगाअंगात असले पाहिजेत. इथे असले की पटकन निघून जातात, कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपला दिशा भरकटते आणि मग आपला नवीनच प्रॉब्लेम निर्माण होतो. तर हे होता कामा नये. म्हणून आपला हात महाराज माझ्या हृदयातनं कधी जाऊ नका, मला कधी दूर करू नका, याच्यासाठी डावा हात हृदयावर पाहिजे. आणि हे याच्याकरता की महाराज सगळं छान करा आणि जे कराल ते छानच असेल याच्यावर माझा नितांत विश्वास आहे, म्हणून हा हात. म्हणजे मगाशी मी तुम्हाला गमतीत म्हणलं की तुम्ही छान दिसता आणि महाराज छान दिसतात म्हणून हात, तर खरं त्याच्या मागचं तत्व एकच आहे की महाराज तुम्ही जे कराल ते माझ्या हितासाठी कराल, माझ्या चांगल्यासाठी कराल आणि ते मी मोठ्या मनाने, माझं मी भित्रड आहे, मला ते नाही जमणार, पण मी माझ्या मोठ्या मनाने ते मान्य करीन आणि ती पण हिंमत तुम्हीच मला देणार आहात म्हणून असा हात. ही झाली उपासनेची आणखीन एक पद्धत आणि सगळ्यात खूप सोपी पद्धत. लोक म्हणतात मी जाता येता स्वामींचं नाव घेतो. जाता येता स्वामींचं नाव घ्यायला काहीच हरकत नाही, कारण सगळीकडे सध्या स्वामी दिसत आहेत. गाडीवर आहेत, रिक्षावर आहेत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी असं कुठेतरी लिहिलेलं आहे, हम गया नहीं जिंदा है असंही कुठेतरी लिहिलेलं आहे. आणि अनेक ठिकाणी स्कूटरवर पण आजकाल स्टिकर्स आहेत. त्यामुळे तुम्ही ठरवलं नाहीत की महाराजांचं नाव घ्यायचं तरी महाराजांचं नाव घ्यायला महाराजच तुम्हाला भाग पाडतात, अरे हे काय महाराज समोर आहेत. ही ताकद तुमच्यात नाही, ही ताकद फक्त स्वामींमध्ये आहे, कारण त्यांचा विसर न पडण्यासाठी तेच तुम्हाला मदत करतात. तुम्ही सगळे विसरभोळे आहात आणि जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हाच स्वामींचं नाव आपल्या तोंडी येतं, इतर वेळेस फक्त मग तुम्ही काय करता, तुमचे कोणी विचारलं तुम्ही काय करता, मी स्वामी समर्थांचा फार मोठा भक्त आहे. हे खूप छान टिपिकल वाक्य आहे. म्हणजे माझं मोठा लहान भक्त याच्यावर माझा विश्वास नाही, माझा फक्त स्वामी भक्त या शब्दावर विश्वास आहे आणि त्याच्यापेक्षा पण मी स्वामींवर नितांत प्रेम करतो याच्यावर माझा जास्त विश्वास आहे. कारण भक्तीला लिमिटेशन्स आहेत, प्रेमाला नाही आहेत. भक्ती म्हणली की त्याला बऱ्याच बांधिलक्या आल्या, पण प्रेम म्हणलं की त्याला बांधिलकी नसते. ते मनापासनं दिवस रात्र वेगळ्याच पद्धतीने आपण महाराजांवर करू शकतो. अनेकदा तुम्हाला माहित नाही मला की तुम्हाला किती जणांनी सांगितलंय किंवा तुम्ही की झोपतानाही महाराजांचं नाव घ्यावा, घ्या. बेडवर बसलात, पायाची घडी घाला, पायाची मांडी घाला आणि फक्त परत तोच प्रकार, हृदयावर हात ठेवून स्वामींचं नाव घ्या. झोपताना स्वामींचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की जणू काही आपलं डोकं स्वामींच्या मांडीवर आहे आणि स्वामी आपल्याला वरनं असं असं करतात, झोप बाळा, तुझा दुसरा दिवस बघ किती सुंदर आहे.
हा जो दिलासा आहे ना, स्वामीच देऊ शकतात, माणसं नाही देऊ शकत. म्हणून माणसांच्या शब्दापेक्षा स्वामींमधली इन्व्हॉल्वमेंट ही जास्त मौलिक आहे. ही पण एक प्रकारची उपासना आहे स्वामींच्या जवळ जाण्यासाठी. सगळ्यात मौलिक उपासना, ज्याला म्हणतात की फार कठीण. म्हणजे आता तुम्ही म्हणाल यात काय कठीण आहे, पोथी वाचणं हेच कठीण तुम्ही मला सांगितलं, तर याच्यावरून आणखीन काय असं कठीण आहे? तर सगळ्यात महाराजांची कठीण उपासना म्हणजे महाराजांपर्यंत जाऊन पोचणं, सगळ्यात अवघड गोष्ट. मगाशी म्हणजे मी हे उदाहरण याच्याकरता देतेय, आता माझ्यासमोर एक ताई आहे, मी तिला बोट त्या दिशेला दाखवू शकत नाही, पण माझी खात्री होती की जेव्हा ती इथे यायला लागेल तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा एक आनंद हा प्रबल होत जाईल. आणि आज जवळजवळ मला वाटतं तिसरा का चौथाच गुरुवार तिचा इथे येण्याचा, आणि तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद मी बघतेय तिच्या आईला पण तो दिसणार नाही, तो मला दिसतोय, कारण स्वामी मला दाखवतात, बघ ती इतकी गोड होती आणि उगाचच इतके दिवस घाबरत होती, ती खूप सुंदर आहे, ती खूप छान आहे आणि तिचा आत्मविश्वास खूप मोठा आहे. उगाचच तिला इतरांनी तिच्या आत्मविश्वासावर दाबून ठेवलंय आणि तिचा आत्मविश्वास वरतीच येऊ दिला नाही, कारण तुला बरं नाही, तुला बरं नाही, तुला सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे असं कोणीतरी वेड्यासारखं सांगत गेलं आणि तिचा विश्वासच दृढ होत गेला नाही. पण महाराजांनी सांगितलं, बघ माझं इतकं छान लेकरू येते आणि आता बघ ती किती छान दिसतीये, तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास केवढा वाढलाय, तिच्या डोळ्यातलं प्रेम माझ्याबद्दलचं खूप वाढलंय आणि ती खूप सुंदर हसते. याच्यामध्ये महाराजांना तुमचा रंग कुठला किंवा तुम्ही काय कपडे घातलेत किंवा तुम्ही काय केलंय यात महाराज अडकत नाहीत. महाराज अडकतात तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या ती जी शरीर रचना आहे की तुला सुरक्षित ठेवण्यासाठी मी काय करू शकतो, तर महाराज त्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकतायत. आणि मला खात्री आहे की याच्या पुढच्या 5 गुरुवार जेव्हा ती सातत्याने इथे येईल, तिच्या आईला मी आत्ता शब्द देते त्यांच्याकडे न बघता की तिच्यामध्ये इतका प्रचंड बदल असेल, त्यांची सगळी स्वप्न ती मुलगी पूर्ण करेल. हे जे महाराजांचं आहे ना, ही सगळ्यात अवघड उपासना की आपल्या जागेवरनं उठणं आणि महाराजांच्या स्थानावर जाऊन पोचणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. अनेक कारणं आपल्याकडे असतात की मी या दिवशी या कारणाकरता येऊ शकलो नाही, माझं अमकं अमकं झालं म्हणून मी तिकडे जाऊ शकलो नाही, मी अमकं अमकं घडलं म्हणून ते करू शकलो नाही. जेव्हा तुम्हाला महाराज सांगतात नाही तुला गुरुवारी इथे जायचंच आहे, तुला इथे जाण्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला अक्षरशः बुधवारी रात्रीपासून ओढ लागते की उद्या गुरुवारी टायमिंग 5चा आहे, त्या आधी ओढता येतंय का, याचाही तुमच्या मनात प्रयत्न झाला. तुम्ही असं समजू नका की मला ते माहिती नसतं, पण हा बाबा नाही म्हणतो 5 ते 9 एवढंच टायमिंग आहे, एवढ्याच टायमिंग त्याला यायचंय. पण तुम्ही जेव्हा मला दिसता 3:45 वाजता लाईनीत उभं राहिलेला, तर महाराजांना बघा ते म्हणलं किती वेळ उभं राहिले. प्रश्नाच्या लोकांचं मी नाही बोलत आहे, हे मी फक्त बोलते दर्शनाच्या लोकांबद्दल. ही जी ओढ, ही जी आपुलकी, आणि सगळ्यात इथे आता टसर लागली स्वामींच्या घरात, ती सगळ्यात मोठी अशी की मी सगळ्यात जास्त पहिल्यांदा वर गेलो पाहिजे.
मला पटकन जागा मिळाली पाहिजे. म्हणजे तुम्ही दुसऱ्याला देत नाही असा विषय नाही, पण मला मिळाली पाहिजे, कारण मी तिथे बसून मला ऐकता आलं पाहिजे, मला स्टेबिलिटी आली पाहिजे, मला महाराजांकडे बघता आलं पाहिजे. त्यामुळे एका ठराविक तुम्ही लोक जागा पकडून बसता. तुम्हाला असं वाटतं की ताईंना काय या गडबडीत काय लक्ष देणार नाही. प्रत्येकाचं प्रत्येकाचं स्कॅनिंग महाराजांनी केलेलं असतं आणि महाराजांनी सांगितलं असतं की याची तळमळ या दृष्टिकोनातून इथे आहे आणि आता बघ मी त्याची साथ कधी सोडणार नाही. आणि ही उपासना सगळ्यात मौलिक आहे की तुमच्या जागेवरनं उठून इथपर्यंत येणं, ती वेळ महाराजांना देणं. महाराज सगळ्यांसाठी वेळ देतात, मग आपण महाराजांसाठी निदान 2 तास काढायला नकोत का? अनेक लोकांना आम्ही विचारतो की तुम्हाला स्वामींच्या सेवेसाठी यायचं आहे का? हो हो म्हणतात आणि येत नाही. पुढच्या गुरुवारी नक्की येईन. पुढच्या गुरुवारी तो माणूसच गुडूप असतो, कारण त्याला सेवाच जमत नाही. मग आम्हाला त्याच त्याच लोकांना बोलवायला लागतं. पण याचा अर्थ असा आहे की महाराज सध्या ते सांगेस तोपर्यंत यांची सेवा सातत्याने चालू राहील. पण सेवा करणाऱ्यांनी काळजी पण काय घ्यायची असते तुम्हा सगळ्यांसकट सांगते. इथे पोहोचेस तोपर्यंत ते सांगते की मन अतिशय स्वच्छ असणं अत्यंत गरजेचं आहे. मी कशासाठी इथे येऊन पोचलो आहे, मला महाराजांनी काय काम दिलंय, मला इतर दिवशी महाराज काही काम देतात का? नाही देत. ते सांगतात पहिलं तुझं काम कर, पहिलं तुझं सांसारिक काम कर. मी तुला तुझ्या माझ्या कुठल्याही सेवेला मी तुला अधूनमधून बोलवलं नाही, तुला वेळ मिळाला तर माझं नाव घे. पण जे सातत्याने महाराजांच्या नाव घेतात, सातत्याने स्वामींच्या चरणाशी असतात, ते त्यांना आणखीन वेगळ्या पद्धतीने कार्य करायला देतात. यावेळेचं एक वेगळंच उदाहरण आता अनुभवायला मिळालं की आता एक फॅमिली इथे येते, बरेच आता मला वाटतं 3 वर्ष झाली येते ती, त्यांची मुलं येतात, त्या स्वतः येतात. आणि आम्ही आता जस्ट akkalkotला जाऊन आलो. akkalkotला गेल्यानंतर असं झालं की आमचा अभिषेक झाला, सगळं झालं, दर्शन झालं, समाधी मठावरचं डोकं ठेवून बाहेर आलो, सगळं झालं. गाभारा म्हणजे आता गाभारा, बाहेरचं मंदिर वगैरे सगळ्यांनी झाडायला सुरुवात केली, कारण अभिषेकाची एक ठराविक वेळ असते. ते अभिषेक झाल्यानंतर महाराजांना वस्त्र अलंकार घातली जातात, त्याच्यानंतर अभिषेक करण्याची समाधी मठात पद्धत नाही. म्हणजे चोळप्पांचं घर, समाधी मठ म्हणजे चोळप्पांचं घर. आणि ते सगळं चालू असताना आम्ही आमच्यातच बसलो होतो आणि महाराजांचं सगळं चाललं होतं, गर्दी होती, लाईन होती. आणि अचानक त्यांच्या मुलाला एकाने बोलावून घेतलं आणि महाराजांचं जे शेष ज्याला म्हणतात बेड महाराजांचा, त्याच्यावरती चादर बदलायला लावली, उशीचा कवर बदलायला लावलं, महाराजांचा तो झोपलेला विष्णू रूपातला फोटो साफ करायला लावला, हाताने पुसायला लावला, फडक्याने पुसायला लावला. त्याला इतका आनंद झाला की मला ही वेगळीच सेवा स्वामींनी करायला दिली. इतक्या गर्दीत त्यालाच का बोलायला गेलं, त्याच्याकडनं ती सेवा का झाली? त्यामागे निश्चितच महाराजांचं काहीतरी कारण असतं. इतक्या सहजासहजी कुठली सेवा महाराज कुणालाही करू देत नाही, त्याच्या मागे त्यांचं काहीतरी वेगळंच कारण असतं ते काळाने, काही काळानंतर ते कळतं. म्हणून तो वेळ देणं, सगळं देणार महाराज, सगळ्यांना सगळं देतात, फक्त एकच वाक्य असतं, अजून तुझी वेळ नाही आली. आता तिथेच आपण अडकतो की माझी वेळ नक्की येणार कधी, आणि ती लवकरात लवकर येण्याकरताच महाराजांच्या नामस्मरणाची, त्यांच्या उपासनेची आणि त्यांच्या स्थानावर जाऊन पोहोचण्याची नितांत गरज आहे. म्हणून मी काकांना आग्रह केला की मुंबईवरनं आज तुम्ही आलात, महाराजांनी सांगितलं की नाही द्यायचा नंबर या माणसाला, काही झालं तरी यांना नंबर नाही द्यायचा. कुठेतरी सुरू झाली चर्चा, काय करायचं काय नाही काय नाही, पण महाराज म्हणाले नाही, यांना सांग की 11 गुरुवार मुंबईवरनं दर गुरुवार इथे यायचं. जी गोष्ट प्रॅक्टिकली खूप अवघड आहे, मलाही माहिती आहे. पूर्वी ठाण्यावरनं लोकं येत होती, मुंबईवरनं लोकं येत होती, कारण प्रवास करायचा काय तो काय 3 तासाचा प्रवास नाही, येई येईस तो 5 तास, इथे बसायला किती मिनिटात 15 ते 20 मिनिटं एवढीच मिळू शकतात आणि परत त्या गाडीने रिटर्न जायचं. म्हणजे महाराजांची ही उपासना करणं सोपी गोष्ट निश्चित नाही, पण असं काहीतरी असणार आहे की ते केल्याशिवाय त्यांचं कदाचित काम होणार नाही. कुठेतरी एखादी उपासना देताना, एखादी गोष्ट सांगताना त्यामागे एवढंच कारण नसतं, त्यामागे खूप मोठं कारण असतं. कारण प्रश्न त्या वेळापर्यंत सुटलेले नसतात, प्रश्न तसाच पेंडिंग राहिलेला असतो आणि तो पेंडिंग वॉश आउट होण्याकरता, निघून जाण्याकरता महाराजांच्या सांगितलेल्या उपासनेपर्यंत येऊन प्रत्येकाने पोहोचण्याची नितांत गरज असते. अनेक जण इथे प्रश्न विचारताना विचारतात की ताई मला उपासना सांगा, आणि महाराज म्हणतात एक माझं नाव काढलंच तर याद राख. त्या माणसाला काय उपासना देणार, मला काहीतरी सांगाच उपासना दे, मला काहीतरी सांगाच उपासना. महाराज म्हणतात नाहीच सांगायची तिला उपासना, जा तिचं काम झालं. आता जर ते सांगत असतील तर कुठंतरी प्रारब्धामध्ये आधी कुठंतरी कर्माने तिची उपासना पूर्ण झाली असेल आणि आता ती प्रॉपर वेळ आली असेल की तिचं काम पूर्ण व्हायची, आणि महाराज इथेच थांबतात. तिला वाईट वाटतं मला महाराजांनी काहीच नाही सांगितलं. अरे नाही सांगितलं तर श्री स्वामी समर्थ तर म्हणूच शकतेस ना, वेगळं काहीच करायचं नाहीये, त्यांचं नामस्मरणच आपल्याला करायचंय. असे महाराज कुठे आणि कशी उत्तरं देतील याचा काही भरोसा नाही. पण जेव्हा महाराज एखादी गोष्ट एका स्पेसिफिक व्यक्तीला करायला सांगतात, ती उपासना मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण त्याला कुठलंही अंतर देता कामा नये. मग ती कुठल्याही प्रकारची उपासना असो किंवा काही असो, आणि ज्यांना उपासना नाही, ज्यांना बाकीचं काही शक्य नाही किंवा महाराजांनी काही सांगितलं नाही, त्या व्यक्तीनी समजा हे ठिकाण तुम्हाला आता हे घर आवडले महाराजांचं, तुमचं येणं थांबता कामा नये, सातत्याने येणं गरजेचं आहे. बरं त्याची फक्त कालावधी किती, तासभर तुम्ही फार फार तर इथे असता लाईनीसकट प्रसाद घेईस तोपर्यंत, पण तो तास तुमच्या अख्ख्या आयुष्याचं तंत्र बदलतं. एक तास असे म्हणजे आमच्यासारखी काही मंडळी असतात जी 11 पौर्णिमा akkalkotला करतात. आम्हाला माहिती असतं पिशवी ठेवत नाही तर पुढची पौर्णिमा येऊन समोर उभे राहिलेली असते. आमच्याही पौर्णिमा सहजासहजी झालेल्या नाहीयेत. अत्यंत कठीण बिकट अवस्थेमध्ये कधी कधी प्रवासाला पैसा नसतानाही अशा पौर्णिमा महाराजांनी करून घेतल्या. गाडीची क्लच प्लेट उडवून रस्त्यात थांबवून उपासना करून घेतली, प्रवास करून घेतलाय. अशाही पौर्णिमा आम्ही काढल्या आहेत. पण याचा अर्थ महाराजांना काहीतरी खूप चांगलं करायचंय म्हणून तुम्हाला इतक्या त्रासामधनं महाराज पुढे सरकवत आहेत आणि तो त्रासच आपल्याला नेमका सहन होत नाही. मग कधी कधी वाटतं आधी होतो ते बरे होतो, यांच्या कुठे नादी लागा. खूप जणांना वाटतं की असं म्हणतात सगळेजण की नामस्मरण केलं की प्रश्न अवघड होतात. जेव्हा एखादी जखम बरी होते ती जशी बरी होताना जास्त खासते किंवा जास्त आग होते त्याची, ती अवस्था सेम इथे. म्हणजे ती लवकरात लवकर संपत चालली आहे, संपणार आहे आणि आता ती एक्झॅक्ट वेळ जवळ आली आहे. फक्त वेळ बाबा सांगत नाही की कुठे कधी आणि निश्चित कधी संपणार आहे. खूप हिंट्स, खूप गोष्टी आम्हाला सांगितलेल्या असतात महाराजांनी की अमकं तमकं खूप गोष्टी, पण कधी कधी त्या बोलायला परवानगी नसते, सांगू शकत नाही. एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये आहे आणि मग तिचं काय होणार त्याचे उत्तर महाराजांनी दिलेलं असतं. पण मी पण महाराजांना मनापासून प्रार्थना करते, नाही महाराज त्यांना चांगलं करा. उत्तर निश्चित असतं की काय घडणार, किती तासात घडणार आणि किती वेळात घडणार. आणि मी महाराजांनी जे उत्तर दिलेलं असतं तेच त्या डॉक्टरनी उत्तर दिलेलं असतं की एवढा एवढा कालावधी आहे, याच्या पुढे तो व्यक्ती नाही. पण ते सांगण्याची आमच्यात ताकद नाही, आमच्यात हिंमत नाही. मी पण अत्यंत सर्वसामान्य असल्यामुळे मी काय म्हणते, महाराज नाही त्याला काही करा आणि बरं करा. पण ही जी गोष्ट असते, ही कम्युनिकेशन असतं महाराजांचं हे, तर फक्त मी व्यक्ती म्हणून या सगळ्यात पडायचं नाही. मी फक्त प्रार्थना करायची की स्वामी या सगळ्यांना सुखी, यांना सगळ्यांना आनंदी ठेवा आणि जिथे कुठे ते चुकत असतील फक्त आणि फक्त तुम्हीच त्यांचा कान धरून इकडे घेऊन या. मला अधिकार नाही तुम्हाला सांगण्याचा की तुम्ही या, कारण तुम्ही माझ्या सांगण्यावरनं येत नाही, तुम्ही येता महाराजांच्या इच्छेमुळे, तुम्ही पोचता स्वामींच्या ताकदीमुळे. मध्ये गर्दी असते, गाडी मिळते की नाही, रिक्षा मिळते की नाही माहीत नाही, नेमकं गाडीतलं पेट्रोल संपलेलं असतं, गाडी अर्ध्या रस्त्यावर धक्का मारून आणलेली असते, किंवा कधी कधी गाडी स्टार्ट होत नाही, ती वेळ निघून जायची भीती असते. त्याच्यामधला जो अरेंजमेंटचा भाग आहे हे सगळं स्वामी करतात. आणि तुम्ही लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्हाला संकट येतील तोपर्यंत महाराज तुमच्या बरोबर.
जिथे तुम्हाला असं वाटलं की मला आता संकट नको आहे किंवा मला संकट नाही आहे, तिकडे महाराजांनी हात सोडला समजा. महाराजांनी एक पैसावर तरी संकट ठेवा, म्हणजे मी तुम्हाला विसरणार नाही. कारण काय महाराज, मी म्हणजे असं म्हणू नये पण अनेकदा जी जी माणसं मला सांगतात की आम्ही नास्तिक आहोत, आम्ही स्वामी देव मानत नाही, तेव्हा मी त्यांचा बँक बॅलन्स बघते, मग मला कळतं कशाला देव हवा यांना, खणखणलेलं आहे सगळं. पण ते खणखण माझं कायम ठेवण्याचं पण काहीतरी काम असतं ना. आपण सगळे एका लाईनीतले आहोत, एका माळेचे मणी. त्या महाराजांनी आपल्याला गुंतून ठेवलंय एकमेकांमध्ये आणि स्वामींच्या गळ्यात अडकवून ठेवलंय. आणि ही आहे swamisamarth महाराजांच्या घराची ताकद. एवढ्या सगळ्या एकत्र लोकांना आणणं, इथे काही जात नाही, इथे काही धर्म नाही, इथे भेद नाही, इथे काही नाही, फक्त एकच भाव, स्वामींवरचा विश्वास, आणि तोच आपल्याला इथे जोडून ठेवणार आहे. म्हणजे सगळ्यात प्रॉफिटेबल एकच गोष्ट आहे की सातत्याने स्वामींच्या घरी येणं, महाराजांना सांगणं मी आले बरं का, एवढंच. हीच आहे स्वामींवरच्या उपासनेची सगळ्यात उत्तम चाल, ज्याला म्हणतात आपण की सगळ्यात लवकर प्रॉफिट मिळणारी एक गोष्ट आहे. आणि जर तुम्ही ती करू शकलात तर ती खूप मोठी होईल. सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेसच घडणार आहेत. पटकन एखादी गोष्ट लगेच मिरॅकल होऊ शकत नाही. हा, लीला होतात पण त्याला खूप काही बऱ्याच गोष्टी असतात, त्याला तुमचं अध्ययन खूप मोठं असावं लागतं. बऱ्याच गोष्टी महाराज लीला करत आहेत असं नाही, महाराज लीला करतात, तुम्हाला सगळ्यांना अनुभव यायचा. फक्त ती वेळ यावी लागेल, ती गोष्ट घडावी लागेल. आणि घडली तरी असं म्हणायचं नाही आता माझं काम झालं, आता कोण महाराज. इथे अर्धी लोक अशीच पळालेली आहेत, कामं झाली तरी पुढच्या गुरुवारपासून आलीच नाही. आणि त्यांचे व्हिडिओ काढलेत आम्ही, यांनी का यांचं महाराजांनी काम केलं, एवढे गुरुवार यांनी केले, अरे व्हिडिओ काढले कशाला आपण, पुढच्या गुरुवारपासून गुडूप आहे बाबा. पण महाराज काही काळानंतर त्याला आणणार आहे तिथे, हेही महाराजांनी सांगून ठेवलेलं असतं. पण त्याला आत्ता सांगितलं तर आत्ताच धक्का बसेल, त्यापेक्षा तो आत्ता आनंदात तो चांगला आहे. मग आपल्याला एकच करायचं आहे आणि सगळ्यात सोपी गोष्ट करायची आहे आणि जी अवघड पण आहे, आपल्या जागेवरनं उठायचं आणि स्वामींच्या घरी यायचं, स्वामींच्या दारात यायचं आणि जे काही मागायचंय बसल्या जागेवर मागितलं तरी स्वामी देणार. बरेचदा असं होतं की आपण काही न करता सुद्धा आपल्याला दुसऱ्याच्या कारणामुळे त्रास होतो. त्यावेळेस म्हणजे छोट्या छोट्या, अगदी स्पष्ट बोलायचं तर घरात अनेक कटकटी होणे, भांडण होणे, न पटणे हा कॉमन फॅक्टर आहे, अगदी कॉमन.
पण मी तुम्हाला जर एक रामबाण उपाय सांगितला त्याच्यावर, जो फारच कठीण आहे, पण त्यातनं हे सगळं लवकरात लवकर शांत होईल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमचं कुटुंब पुढे सरकेल. ही सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे जो व्यक्ती आपल्याशी भांडतो आहे त्याच्या पुढे हात जोडून उभं राहून श्री स्वामी समर्थ म्हणणं, त्याच्या समोर महाराजांचं नामस्मरण करणं शक्य आहे का? आपण शब्दातनं शब्द कसे बाहेर पडतो याच्यावर अडकतो, अशक्य आहे. पण जर तुम्हाला कळत असेल की मी हे न भांडता सुद्धा माझं काम होणार आहे, या शब्दाला या भांडणाला काही अर्थ नाही, तर तुम्ही हात जोडून त्या व्यक्तीसमोर उभे राहा आणि फक्त महाराजांचं नामस्मरण करा. तोही व्यक्ती नॉर्मल येईल, त्याला कळेल याच्याशी भांडण्यात काय अर्थ नाही, हा येडा आहे, हा काही वाढला तरी श्री स्वामी समर्थच म्हणतो, याला काही येत नाही, जाऊ दे, त्याच्यापेक्षा तुला काय पाहिजे, घे चल, झालं काम आपलं. ही जी गोष्ट आहे, या नामस्मरणाचा जो जोर आहे, अशाही पद्धतीने ही पण एक प्रकारची उपासना आहे. कारण राग गिळणं, तुम्ही म्हणाल तुम्ही ताई एवढ्या भडकता, कधी गिळता राग? पण मी जेव्हा तुमच्यावर चिडते, मी तुमच्यावर रागवते किंवा तुम्हाला मी काहीतरी सांगते, तेव्हा तिथनं येते तळमळ महाराजांकडनं, अरे सांग तो वेडा असं का वागतोय, याला सांग, हा कोणाचंच ऐकत नाही, निदान माझं इथं तरी ऐकेल. तर ही तळमळ आहे या सगळ्या मागची. आणि मी नेहमीच प्रत्येक व्यक्ती बाबतीत, म्हणजे फक्त मी, माझी लेक किंवा इथली माझी ओळखीची माणसं याच्याकरता नाही, अगदी अननोन व्यक्तीसाठी सुद्धा मी प्रार्थना करते की महाराज या प्रत्येकाचं काम होऊ दे, हा प्रत्येक व्यक्ती सुखी होऊ दे. फक्त एकच गोष्ट करा, तुमच्यापासून त्यांना कधी लांब करू नका, कारण लांब गेल्याचे दुष्परिणाम फार वाईट आहेत. तुम्ही एकदा शिष्य म्हणून यांना पकडलं ना, मारा, झोडपा, रागवा, सगळं करा, पण यांना दूर करू नका. आणि यांचं सगळं पुढचं आयुष्य अत्यंत सुरळीत आणि चांगलं होऊ दे. फक्त मी माझ्या वतीने ते सांगत असते, माझ्याकडनं तो माझा प्रयत्न असतो सगळ्यांबाबतीत. मग त्याकरता काही वेगळं करावं लागतं असं नाही. महाराजांना सांगितलं की महाराज ते काम करतात. अनेकांना असा अनुभव आहे की मला माहितीच नव्हतं पण माझं काम झालं. तर ही जी तळमळ असते ना, ही सगळ्यांबद्दल आहे. मला असं कुठली व्यक्ती वेगळी आहे म्हणून ही तळमळ वेगळी आहे असं नाहीये. म्हणजे सगळे कळतात. अगदी म्हणतात ना, तुम्ही आल्या आल्या दारातनं स्कॅनच झालेलं असतं ऑलमोस्ट, सगळंच कळत असतं. आणि पुढे जाऊन काही लोकांना सेवाही खूप चांगल्या पद्धतीने या घरात मिळणार आहे. काही काही लोकांना तर मी समोरून सांगते की तुला सेवेला बोलवणार आहेत महाराज. तर तशी सेवा आताची जी तुमची लोकं येतात त्यांनाही पुढे जाऊन ही सेवा इथे महाराज देणार आहेत. तुम्ही या घराशी वेगळ्याच पद्धतीने अटॅच होणार आहात आणि जेव्हा महाराजच तुम्हाला अटॅच करणार आहेत तर महाराज तुमच्याहून लांब जातीलच का? त्यामुळे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ती एकच उपासना करायची की घरातनं उठायचं आणि स्वामींच्या घरी येऊन पोहोचायचं. हे घरच आहे ना, एका घरातनं उठायचं, या घरी येऊन पोहोचायचं, एवढंच काम करायचं. ही उपासना जर जमली तर महाराज खूप काही करतील आणि वेगळ्याच पद्धतीने करतील. आणि माझा दृढ विश्वास आहे की स्वामी कधी आपल्या भक्तांना दुःखी ठेवत नाही. दुःखीची कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करावी लागेल.
ज्यात आहेत त्यात आनंद मानायचा किंवा तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण होण्यासाठी पेशंटली वाट बघायचं. हे स्वामींच्या उपासनेवर होऊ शकतं, नामस्मरणावर होऊ शकतं आणि प्रभावशाली नामस्मरण जे आपण मगाशी केलं त्याच्यावरही होऊ शकतं. आता आपण फक्त महाराजांचे मोठ्याने त्यांचा जय जयकार करू आणि आपली जी श्री स्वामी समर्थ सप्तशती चालू आहे ती आपण वाचू. shreeswamisamarth maharaj की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज akkalkotswami निवासी आमच्या घरी निवासी जगद्गुरु shreeswamisamarth maharaj की जय.